Navi Mumbai मध्ये Congress चे नवीन जिल्हाध्यक्ष म्हणून अरविंद नाईक यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अनेक आरोप प्रत्यारोप केले आहेत. दरम्यान Navi Mumbai तील विविध समस्यांचे निवारण करण्यासाठी Congress जोमाने काम करणार असून उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांच्या राजीनाम्यामुळे Congress पक्षाला काहीही फरक पडणार नाही. Navi Mumbai त अनेक समस्या आहेत. पार्किंग, IIGच्या घराचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही व आमचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करू. तसेच पाणी, पार्किंग यासारख्या भीषण परिस्थिती Navi Mumbai त असून यासाठी Congress नियोजनासाठी आग्रही असेल, वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरेल असा इशारा त्यांनी दिला आहे. तर Navi Mumbai तील विविध प्रश्नांवर आगामी काळात Congress आक्रमकपणे आपली भूमिका मांडणार असून सत्ताधाऱ्यांविरोधात रान उठविणार असून पक्षामध्ये कोणीही नाराज नसून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया अरविंद नाईक यांनी दिलेली आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
आरोप प्रत्यारोपाचा प्रश्न आला तर मी त्यांना मी आज घातलेल्या कपड्याची उपमा देईन, ते उद्या धुवायचे असतात. ते आरोप प्रत्यारोप मी कधी मानत नाही, मला त्याच्याशी जायचंही नाही. त्याच्यामध्ये मला फक्त Congress चा विचार, नव्या Mumbai तील जनतेच्या हिताचा विचार करून त्यांच्यासाठी Congress पक्ष काय करू शकतो आणि काय करावं लागेल या संदर्भात बोलायला आवडेल. अनेक समस्यांनी हा ग्रस्त म्हणजे ही महानगरपालिका आहे. शहराची जी वाढ चाललेली आहे, अनेक LIG MIGच्या सोसायट्या तोडून तिथं नवीन नवीन टॉवर उघडल्या जातात. पण मला एक समजत नाही की यांना पाणी स्रोत कुठून आहे. आजच आम्हाला आमचं स्वतःचं धरण असताना पाण्याचं नियमन करावं लागत आहे. तर एवढे मोठे टॉवर झाले, तिथं 170 घरं होती तर 500 घरं झाली, यांच्यात पाण्याचा आणि सिवरेजचा प्रश्न कुठं सोडणार? या संदर्भामध्ये नियोजन करण्यासाठी Congress पक्ष निश्चितपणानं योग्य भूमिका घेणार आहे. वेळ पडल्यास यासाठी रस्त्यावर उतरणार आहे. दुसरी गोष्ट अशी की अवाढव्य वाहनं अवाढव्य झालेली आहेत आणि पार्किंगची जागा तेवढीच आहे. पार्किंगची समस्या अत्यंत गंभीर झालेली आहे. अक्षरशः वाहनांची निर्मिती आणि वाहनांची संख्या बघताना नव्या Mumbai कडं पार्किंगसाठी कोणतीही उपाययोजना नाही. हा प्रशासनानं केलेला अक्षम्य गुन्हा आहे असं मी समजेन, कारण त्यांच्या नियोजनामध्ये शहराच्या भविष्यासाठी ही इमारत या शहरामध्ये इतकी वाहनं होतील याची कल्पना करू शकत नसेल तर इंजिनिअरिंग किंवा प्लॅनिंग डिपार्टमेंट करते काय? या संदर्भात सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरणार. दुसरी गोष्ट अशी की प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनीवर कुटुंब नैसर्गिक कुटुंब वाढी नुसार जी घरं बांधलेली आहेत त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर अनेक GR निघाले, हे निघाले, ते अजूनपर्यंत नियमित होत नाही, जमिनी फ्री होल्ड होत नाहीत, याची तुम्हाला कल्पना आहे. इथं SRA योजना राबवतात, फक्त ती कशासाठी राबवली जाते याचं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही राबवायची की मी राबवायचे, याच्यामध्ये मूळ तो स्थानिक आहे. झोपडपट्टी 30 ते 40 हजार झोपडवासी आहेत, त्यांना एकालाही अजून फोटो पास मिळालेला नाही. नुसता फोटो सर्वेचा दिखावा करतात, अजूनही त्याची कार्यवाही काही नाहीये. म्हणजे फक्त हवेतले इमले बांधून गरिबांचा किंवा झोपडपट्टीच्या नागरिकांना मानसिक त्रास देण्याचं किंवा स्वप्न दाखवण्याचं काम करतात, हे खोटं स्वप्न आहे. हे आम्ही लोकांच्या निदर्शनास आणून देणार आहोत की हे स्वप्न खोटं दाखवलं जाईल, पण ते प्रत्यक्षात जर उतरायचं असेल तर Congress पक्षाशिवाय तुम्हाला उपाय नाही, हेही त्यांना आम्ही ठणकावून सांगणार.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.